जीवे गोड तीन अक्षराचा रस, जीवे गोड तीन अक्षराचा रस,
जीवे गोड तीन अक्षराचा रस, जीवे गोड तीन अक्षराचा रस,
जीवे गोड तीन अक्षराचा रस, जीवे गोड तीन अक्षराचा रस,
जीवे गोड तीन अक्षराचा रस, जीवे गोड तीन अक्षराचा रस.
अमृत जयास फिके पुढे,
अमृत जयात फिके पुढे,
अमृत जयास फिके पुढे,
अमृत जयात फिके पुढे, फिके पुढे,
जीवे गोड तीन अक्षराचा रस, जीवे गोड तीन अक्षराचा रस,
जीवे गोड तीन अक्षराचा रस, जीवे गोड तीन अक्षराचा रस,
जीवे गोड तीन अक्षराचा रस, तीन अक्षर फक्त, कोणते कोणते पहा. आणि अमृत जयास फिके पुढे. आता मी तुम्हाला पाच अमृत सांगितले, त्याच्यामध्ये महान असणार एक अमृत सांगितलं. ते कोणतं अमृत? जे समुद्रातून असणार जन्माला आलं का नाही परम अमृत, हे सगळ्यामध्ये महान सांगितलं, सगळ्यामध्ये महान. पण किती तुकोबारायांनी सुंदर दृष्टांत दिलेला आहे पहा, किती गोड प्रमाण आहे. पाच अमृत आहेत, पण त्या पाच अमृतापैकी एक असणार अमृत सगळ्यात महान, त्याचं नाव परम अमृत. पण त्या परम अमृतापेक्षा सुद्धा तुकोबाराय सांगतात, देवा खरं सांगू, तुझं जे नाव आहे का नाही तीन अक्षराचं,
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
वा, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे के सेवा, मन माझे के सेवा, का बने गे, का बने गे, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृता
हुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
सांगा पंढरी राया काय करू याचे, सांगा पंढरी राया काय करू याचे, का रूप ध्यानासी, का रूप ध्यानासी, नवे माझ्या, नवे माझ्या, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
वा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
नाम नाम तुझे देवा, नाम तुझे देवा,
वा, किती असणार सुंदर प्रमाण आहे. तुकोबारायांचं पहिलं प्रमाण जर सांगायचं म्हटलं
तुझे देवा.
तर जिभे गोड तीन अक्षराचा रस. देवा तुझं जे नाव आहे का नाही, तीनच अक्षराचं नाव आहे. कोणतं पहा, तीन अक्षराचं असणारं जे नाव आहे, विठ्ठल असणारं जे नाव आहे, याच्यामध्ये तीनच अक्षर आहेत. कोणते कोणते? पहिलं अक्षर वी, दुसरं अक्षर ठ आणि तिसरं असणारं अक्षर ल. विठ्ठल जिवे गोड तीन अक्षराचा रस. आणि या अक्षराची बरोबरी जर अमृताला जर करायची म्हटलं तर अमृत जयास फिके पुढे. अहो हे अमृत सुद्धा त्याच्या जर बरोबरीला जर लावायचं म्हटलं का नाही, अमृत सुद्धा त्याच्या पुढं असणारं फिकं पडतं. गुरुजींनी सुंदर प्रमाण दिलं. अमृताहुनी गोड तुझे नाम किंवा अमृताहुनी नाम तुझे देवा. अहो ते कसं नाव एकदम असणार गोड आहे. म्हणजे
विठ्ठल आवडी प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो विठ्ठल
विठ्ठल आवडीने प्रेम भाव, विठ्ठल आवडीने प्रेम भाव,
प्रेम विठ्ठल विठ्ठल नामाचा रे गाहो, विठ्ठल नामाचा रे गाहो, प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो.
विठ्ठल आवडीने प्रेम भाव, विठ्ठल आवडीने प्रेम भाव,
तुटला हा संदेहो, तुटला हा संदेहो, भवमूळ याजेचा विठ्ठल नामाचा रे ताहो, विठ्ठल नामाचा रे ताहो, प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भाव बोला.
विठ्ठल आवडीने प्रेम भाव विठ्ठल आवडीने प्रेम भाव प्रेम.
प्रेम भाव प्रेम भाव प्रेम.
म्हणून देवाचं नाव घेत असताना एकदम प्रेम भावानं असणारं नाव घ्यावं का, ते अमृतापेक्षा सुद्धा पुढं असणारं नाव आहे. म्हणून या ठिकाणी हे जे पाच असणारे जे अमृत आहेत का नाही, त्या पाच अमृतापैकी परम असणारं जे अमृत आहे, परम असणारं जे अमृत आहे, तर ते परम असणारं जे अमृत आहे कद्रून आपल्या सवतीला म्हणजे विनतेला सांगितलं, जर तुझी दास्यत्वातून जर सुटका जर करून घ्यायची असेल तर दास्यत्वातून सुटका घेण्याकरता किंवा दास्यत्वातून सुटका करून घेण्याकरता तुला परम अमृत असणारं गरुडाला सांगावं लागेल आणण्याकरता. त्यावेळेला गरुडानं सांगितलं, आई तुझी सुटका करण्याकरता मी हे परम अमृत सुद्धा असणारं आणून देईल. आईच्या चरणी नतमस्तक झाला, पण सांगितलं, आई ही गोष्ट फार अवघड आहे बरं का, हे आणत असताना मला तुझा असणारा आशीर्वाद पाहिजे. त्यावेळेला गरुडाला हाताला पकडलं आणि हाताला पकडून गरुडाला असं सोबत घेतलं विनतेनं आणि आपल्या मालकाकडं म्हणजे कश्यप असणाऱ्या ऋषीकडे असणारं नेलं. कश्यपाकडे असणाऱ्या नेल्याच्या नंतर मग मात्र कश्यपांनी सुद्धा त्या गरुडाला असणारा आशीर्वाद दिला. अरे गरुडा, तुला जर हे अमृत आणायचं असेल, आईची सोडवणूक जर करायची असेल तर या ठिकाणी ते अमृत आणण्याकरता तू जे जात आहेस ना बाबा, तर याच्याकरता मी तुला एक असणारा मंत्र देतो. कोणता मंत्र आहे का? सगळ्यात मोठा असणारा मंत्र दिला, ज्ञानदेवी मंत्र, हरिनामाचे शस्त्र, यमे कुळगोत्र वर्जी येले, असा असणारा मोठा असणारा महान मंत्र दिला. सगळ्यात मोठा जर मंत्र कोणता असेल ना तर उघडा मंत्र जाना आणि रामकृष्ण हरी म्हणा किंवा राम म्हणा, सगळ्यात मोठा असणारा मंत्र आहे. कुठल्याच मंत्राची पुन्हा गरज नाही. सगळ्यात मोठा मंत्र कोणता? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, सगळ्यात मोठा असणारा हा मंत्र आहे. कश्यप नावाच्या ऋषींनी मंत्र देत असताना सांगितलं, अरे गरुडा, परम अमृत आणण्याकरता जात आहेस, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला परम अमृत आणायचं आहे ना, तर परम अमृत आणत असताना तुझ्या मुखामध्ये एक काम करायचं, अच्युत असणारं नाव तुझ्या मुखामध्ये असणारं ते ठेवायचं. कारण विष्णू सहस्रनामामध्ये हजार नावापैकी एक अच्युत असणारं जे नाव आहे ते भगवान विष्णूचं असणारं विष्णू सहस्रनामामध्ये एक नाव सांगितलेलं आहे, अच्युत हप.
प्रतितहब. वा, म्हणजे अच्युत असणार हे एक भगवंताचं नाव आहे. अच्युत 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 म्हणजे हे देवाचं असणार एक नाव आहे. गरुडा परमामृत आणण्याकरता जात आहेस, पण मुखामध्ये हे नाव ठेव. हे नाव जर मुखामध्ये ठेवलंस ना तर तुला भूक लागणार नाही, तहान लागणार नाही, कुठली बाधा होणार नाही, शत्रूच्या ठिकाणी सुद्धा तुला असणारा विजय मिळणार. एवढं अच्युत असणारं नाव तू ठेव. गरुड निघाला आणि गरुड निघाल्याच्या नंतर मग मात्र त्या गरुडाचा असणारा एक मित्र म्हणजे कोण, विनतेच्या घरी असणारी एक दाशी होती आणि त्या दाशीच्या ठिकाणी एक असणारा पुत्र जन्माला आलेला, म्हणजे त्याचं नाव नकुळ. नकुळ म्हणजे मुंगूस. मुंगूस समजतं ना तुम्हाला? मुंगसाला किती पाय असतात? सहा. किती असतात पाय? सहाच ना? म्हणजे तुम्ही मुंगूस आणखी बघितलंच नाही. नाही, चार पाय असतात मुंगसाला बरं का, हा सहा नसतात. नकुळ म्हणजे मुंगूस. त्या मुंगसानं सांगितलं, गरुडा तुला सहकार्य करण्याकरता मी येतो. ऐका, हे अमृत जे होतं ना, हे अमृत असणारं स्वर्ग लोकाच्या ठिकाणी असणारं हे अमृत, आणि त्याला एक आणि दोन असणारे कवच नव्हते, तर त्याचं संरक्षण करण्याकरता किती असणारे गोल राऊंड त्या अमृताच्या भोवती टाकले होते ते ऐका. नंबर एक, सगळ्यात सुरुवातीचं जर कवच कोणतं असेल, त्याला रक्षण जर सगळ्यात अगोदर जर कोणाचं असेल तर सगळ्यात अगोदर रक्षण आहे त्याला. सगळ्यात अगोदर प्रथम रक्षण सर्पाचे. त्याला प्रथम रक्षण जर कोणाचं असेल त्या अमृताला, तर पहिलं रक्षण कोणाचं होतं? सापाचं. नंबर दोन, दुसरं रक्षण होतं वरुण देवतेचं. वरुण देवता म्हणजे हा पाऊस पडतो का नाही, तर पावसाचं. म्हणजे इतका पाऊस, इतकं पाणी की त्या पाण्याच्या आतमध्ये कुणीच प्रवेश करू शकत नव्हता. दुसरं रक्षण त्या ठिकाणी वरुणाचं. तिसरं यक्षगण. यक्षगण म्हणजे हे अरण्यामध्ये असणारे यक्ष लोक राहतात का नाही, असे तलवारी असणारे मोठमोठे बलाढ्य असणारे यक्ष. तिसरं रक्षण यक्षगण. चौथं रक्षण मरुतगण, म्हणजे आदितीच्या पोटी जे एकोणपन्नास असणारे मरुदगण जन्माला आले, हे सुद्धा एक इंद्र भगवंताने आपल्या देवतामध्ये त्यांना सामील करून घेतलेलं आहे. हे एकोणपन्नास मरुदगण सुद्धा त्या ठिकाणी चौथ्या स्वरूपामध्ये आवरण म्हणून त्या ठिकाणी होते, म्हणजे ते सुद्धा आतमध्ये कुणाला येऊ देत नव्हते. पाचवे रक्षण यमदूत. पाचवं रक्षण हे यमाचं असणार होतं. आता मला सांगा, आपण सगळ्यात जास्त जर भीत असेल कोणाला तर यमाला. मग तिथं माणूस जाणार त्या रक्षणाच्या ठिकाणी, म्हणजे पाचवं रक्षण यमाचं होतं. तिथं जर माणूस गेला तर वाचतच नव्हता. यमाचे असणारे दूत पाचव्या स्वरूपामध्ये होते. सहावे रक्षण शिवदूत. शिवदूत म्हणजे